नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग जो आहे मित्रांनो तो आहे 17, ज्यामध्ये आपण jilha nyayalaya bharti 2023च्या मित्रांनो परीक्षा दृष्टिकोनातून काही अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण कव्हर करत आहोत. तर मित्रांनो, परीक्षेला अवघे शेवटचे ही आपल्याकडे 3 ते 4 दिवस उर्वरित राहिले आहेत. त्या अनुषंगाने आपण काही महत्त्वपूर्ण प्रश्न आपल्या रेग्युलरली लेक्चरमार्फत आपण कव्हर करत आहोत. जर मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर तुम्ही ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या, त्यामध्ये देखील आपण अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण कव्हर केलेली आहे. तर पाहूया आपल्या आजच्या या भाग जे की मित्रांनो आपण 17मधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न मित्रांनो. तर यामधला मित्रांनो प्रश्न क्रमांक 1 असा आहे, जो की प्रश्न पहिला, भारतीय राज्यघटनेतील भाग 4 अ मध्ये किती मूलभूत कर्तव्यांची माहिती दिलेली आहे? तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर 2, 11 मूलभूत कर्तव्यांची माहिती जी आहे जी की भारतीय राज्यघटनेतील भाग 4 अ मध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न 2 असा आहे पुढील आपला, पोलिओ हा आजार कशामुळे होतो? तर पोलिओ हा आजार कशामुळे होतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की विषाणूंमुळे हा आजार होतो. त्यानंतरचा प्रश्न तिसरा असा आहे आपला पुढील, जम्मू काश्मीरशी संबंधित कोणते कलम भारताच्या राज्यघटनेने रद्द केलेलं आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, जे की कलम 370 हे जे आहे जे की भारतीय राज्यघटनेने रद्द केलेलं आहे, जे की हे जम्मू काश्मीरची संदर्भात होतं. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न चौथा असा आहे, एका निश्चित कालावधीत कोणत्याही देशातील उत्पादित वस्तू आणि सेवा यांच्या मूल्याला डॅश असे म्हणतात. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 4, जे की राष्ट्रीय उत्पन्न असं जे आहे त्याला म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न पाचवा, अकबरनामा हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, अबुल फजल यांनी जे आहे हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 6 असा आहे, भारतात हिऱ्याच्या खाणी कुठे आढळतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की मध्य प्रदेश या राज्यामध्ये आढळतात भारतात हिऱ्याच्या खाणी. त्यानंतरचा प्रश्न सातवा असा आहे, फुगे भरण्यासाठी कोणता वायू वापरला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जो की हायड्रोजन हा वायू जो आहे तो वापरला जातो. त्यानंतरचा प्रश्न आठवा आपला असा आहे, राष्ट्रीय महिला आयोग कायदा भारताच्या संसदेनं कोणत्या वर्षी मंजूर केला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जो की 1990 साली जो आहे जे की राष्ट्रीय महिला आयोग हा कायदा भारताच्या संसदेनं जो आहे तो मंजूर केलेला होता. त्यानंतरचा प्रश्न 9 आपला, भारतीय राज्यघटनेचे रक्षक कोण आहेत किंवा कोणाला म्हटलं जातं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, जे की सर्वोच्च न्यायालय. सर्वोच्च न्यायालयाला भारतीय राज्यघटनेचे जे की रक्षक असं म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न आपला दहावा असा असा आहे, भारतीय राज्यघटना कधीपासून लागू झाली?
तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की 26 जानेवारी 1950 रोजीपासून जे आहे भारतीय राज्यघटना जे की लागू करण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, तुम्ही अजूनही या परीक्षेच्या उर्वरित दिवसांमध्ये मित्रांनो TCS pattern आधारित आपले एक्सपेक्टेड क्वेश्चनचे जर तुम्ही टेस्ट आणि जर तुम्ही नोट जर मित्रांनो ते सोडवले नसाल तर मित्रांनो नक्की सोडून घ्या परीक्षेपूर्वी. त्यामधले बहुतांशी प्रश्न जर 100% फिक्स तुमच्या परीक्षेला मित्रांनो विचारले जाणारे असतील, जे की त्यामध्ये तुमचा चांगला हा स्कोअर हा मित्रांनो अचीव होऊ शकतो. त्यामुळे जे तुम्ही अजूनही मिळत असाल तर मित्रांनो लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून ते सर्व काही मिळवून घ्या. उर्वरित दिवसांमध्ये तुम्ही इतर कोणतेही पुस्तक न वाचता तुम्ही याचा जरी मित्रांनो वाचन केला तरी मित्रांनो तुमच्या परीक्षेमध्ये भरपूर मार्क येण्याचे 100% चान्सेस आहे. त्यामुळे ते अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंक आहे, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ते सर्व काही अवघ्या 5 मिनिटाच्या आत मित्रांनो ते मिळवू शकता व चांगल्या तयारीला व उत्तम परीक्षेचा अभ्यास तुम्ही मित्रांनो करू शकता. त्यामुळे ते नक्की खरेदी करा, परीक्षेपूर्वी नक्की त्याचा अभ्यास करा मित्रांनो. त्यानंतर प्रश्न क्रमांक 11वा असा आहे मित्रांनो, धामी गोळीबाराची घटना कधी घडली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की 16 जुलै 1939 रोजी ही घटना घडलेली होती. त्यानंतर प्रश्न 12वा आपला, सम्राट अशोक यांनी कोणता धर्म स्वीकारला होता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की बौद्ध धर्म स्वीकारला होता. त्यानंतर प्रश्न 13वा, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की नाईल नदी ही जगातील सर्वात लांब नदी आहे. त्यानंतर प्रश्न 14वा, भारतातील पहिला नदी खोरे प्रकल्प कोणता आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की दामोदर खोरे प्रकल्प हा भारतातील पहिला नदी खोरे प्रकल्प आहे. त्यानंतर 15वा प्रश्न आपला, मोटार वाहनांमधून उत्सर्जित होणारा वायू कोणता? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 1, जे की कार्बन मोनॉक्साईड हा जो आहे जो की वायू आहे. त्यानंतरचा 16वा प्रश्न आपला, तोंड दाबून बुक्यांचा मार म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की मुकाट्याने दुःख सहन करणे. त्यानंतरचा 17वा प्रश्न, एकाक्ष हा या शब्दास समानार्थी शब्द सांगा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की कावळा हा जो आहे याचा समानार्थी शब्द होणारा असेल. त्यानंतरचा 18वा प्रश्न, भद्रजन या शब्दाच्या खालीलपैकी कोणता शब्द जे की शुद्ध विरुद्धार्थी शब्द आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की प्रेमीजन असा होणारा असेल. त्यानंतरचा प्रश्न 19वा, लिहिण्याची हातोटी या शब्दासमूहासाठी योग्य पर्याय निवडा. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 3, जे की लेखनशैली असं जे आहे ते होणारा असेल. त्यानंतर 20वा प्रश्न, पुढीलपैकी व्याकरणदृष्ट्या चुकीचा शब्द ओळखा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की उत्तुंग असं जे आहे ते होणार असेल, जे की व्याकरणदृष्ट्या चुकीचा शब्द म्हटलेला आहे, म्हणून ऑप्शन नंबर 3 हे याचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले जे की काही आपण टॉप 20 क्वेश्चन पाहिले आहे, ज्यामध्ये आपण GK, math, GK आणि जे काही आपलं मराठी ग्रॅमर आहे या दोन्हीच्या टॉपिक्सवर आधारित आपले हे प्रश्न होते. तर जे मागील व्हिडिओचे पार्ट आहे तुम्ही ते देखील मित्रांनो पाहून घ्या, त्यामध्ये देखील आपण अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण कव्हर केले आहे, जे की तुमच्या परीक्षा दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे आहे, जे की तुमच्या परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात.
आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपले एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट आणि नोट्स मिळवले, त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून ते सर्व मिळवून घ्या मित्रांनो. त्यामधला तुम्ही अभ्यासक्रम जर पूर्ण केला तर नक्की तुमचे 100% चान्सेस आहेत, तुम्ही ही परीक्षा यशस्वीपणे क्रॅक करू शकता. तर भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन एक अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.